हे बघा मित्र भाई, पब्लिक बघा पूर्ण गावच्या फिलिंग सारखी साबण विबून लावून. अहो मित्रांनो कसं वाटतंय? एकदम गावची फिलिंग,
एकदम
एकदम गावाला आल्यावर का मुंबईमध्ये एकदम मस्त अनुभव घेता येतोय. आणि सगळे सगळे इथे आपल्या आपल्या परीने एन्जॉय करतायत. तर पायी पाठी पाहू शकता इथे तर या साईडला पूर्ण पूर्ण भरलेलं आहे. मित्रांनो थोडी आम्ही आता मजा करतो, नंतर आपण थोड्या वेळाने निघताना हे बघा इथे पाठी ट्यूब वगैरे पण आहेत. आता हे लोक ट्यूब घेऊन मध्ये जाण्यासाठी बघा तिथे एक पोरगा मध्ये पण गेलेला आहे. तर आपण घेतली नाही कारण की गरज नाही आपल्याला, आपल्याला आहे स्विमिंग वगैरे चांगली. तर आता थोडा एन्जॉय करून नंतर परत. नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर आपण परत भेटत आहोत. मध्ये 3-4 महिने गॅप पडला थोडा कामानिमित्त, पण तरी पण आपण परत एक्सप्लोर करायला चालू केलंय. तर आज हा खूप दिवसानंतर पहिला ब्लॉग आहे आपला. तर आपण एक अशा मुंबईपासून एकदम म्हणजे मिनिमम पकडा ना म्हणजे एकाच तासावर असलेल्या एका अशा प्लेसवर आलोय की तिथे खूप पूर्ण मुंबई उन्हाळ्यात खास करून इथे म्हणजे इथे एवढी लोकं असतात उन्हाळ्यात, तुम्ही हे नाही करू शकत. म्हणजे असं नाही की वीक ऑफच्या म्हणजे सॅटर्डे संडेज, तर वीक डेमध्ये सुद्धा इथे खूप सारी लोकं येतात, थंडावा घेतात. आणि हे पाठीचे तुम्ही बघताय हे आपले श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. तर मठाचं देखील दर्शन घेतात. आम्ही ऑलमोस्ट इथे लहानपणी यायचो, पण आता सध्या 10 वर्षानंतर परत इथं आलो असेल आपण. आणि मी मनात विचार केला की आलोच आहोत तर एकदा तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो आज आपण आहोत खडवली, नाव ऐकलं असेल तुम्ही स्टेशनचं. आणि खडवलीला असणारी नदी, जी नदी उन्हाळ्यात पर्यटकांसाठी आणि इकडच्या मुंबईकडच्या लोकांसाठी, मुंबईकरांसाठी खूप फेमस आहे. तर आता आपण पहिल्या स्वामींच्या मठात आलो आहे. हे पाठी पाहू शकता, मस्त मठ आहे श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आतमधलं पण दर्शन देतो, तर बघूया आपण आतमध्ये.
पण सांगा ना, मग मी पण येते सेवा करायची.
तर मित्रांनो खूप प्राचीन मंदिर आहे हे, खडवली स्थित आहे खडवलीमध्ये आणि नदीच्या बरोबर बाजूलाच आहे. आपण पाहू शकता इथे श्री गुरुदत्त, बजरंगबली, भोलेनाथ, गणपती महाराज समोर आणि माता दुर्गा आणि समोर श्री स्वामी समर्थ. इथे होम हवन वगैरे सुद्धा होतात.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी पण थोडी व्हिडिओ ऑन करून दर्शन घेतो, परत आपण नंतर बाहेर निघाल्यावर नदीच्या इथे पुढे आपला पुढचा प्रवास बघूया. मित्रांनो, फायनली आपण आता स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन मठातून आपल्या डेस्टिनेशनकडे परत निघालो आहे. तर स्वामींच्या मंदिराच्या बरोबर समोरच खडवलीतनं नदी पास होते. ही नशी टिटवाळा नदी, टिटवाळा वाशिंद त्या मार्गाने, म्हणजे त्या साईडून पूर्ण वाहत वाहत येते. आणि यांनी कुठलाही ऋतू असून दे, थंडी, हिवाळा, पावसाळा, प्रत्येक महिन्यात तिथे 12ही महिने खूप सारं पाणी असतं. तुम्ही देखील जर कोणाला माहिती नसेल, माहिती सर्वांनाच असेल, तर याच्याबद्दल माहिती नसेल तर ब्लॉग बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेल, सर्व ट्रिप समजवण्याचा प्रयत्न करेल. एकदम स्वस्त आणि चीप ट्रिप आहे. काहीच पैसे जर खिशात नसले तरी तुम्ही इकडे येऊ शकता. टिटवाळा स्टेशनला फुकट ट्रेनने उतरायचं, आपलं खडवली स्टेशनला तिकडनं 5 मिनटं वॉकेबल डिस्टन्स आहे आणि नंतर समोरील नदी आहे. हे बघा, पूर्ण मस्तपैकी एन्जॉय करताय. पाठीमागे पाहू शकता सर्व क्राऊड मस्त एन्जॉय करतोय. तुम्हाला जर इथे वाटत असेल इथे खूप सारी पब्लिक आहे, इथे नाही, वाहतं पाणी आहे, पुढे जावा, नदी जावा, खूप सारे ऑप्शन आहेत. आणि जरी ऊन खूप आहे पण नदीचा वारा बाजूला जो आहे तो म्हणजे अनुभवण्यासारखा आहे. आता आम्ही पण थोड्या वेळाने अनुभव तुम्हाला पण दाखवू. तर पाठीमागे काय आहे भावांनो, आपण तिथे उभे होतो त्या कॉर्नरला, पण तिथे थोडी पब्लिक जास्त आहे, तर आम्ही विचार केला नदीच्या या टोकाला जाऊया. जाण्यासाठी हा रस्ता आहे खडवलीचा आणि हा पाचचा ब्रिज दिसतो, हा थोडा तुटलेला आहे. आता आम्ही 10 वर्षापूर्वी पण आलेलो, 7 तेव्हा पण हा ब्रिज असा तुटलेला होता. अजून काही काम झालेलं नाही. तर आपण समोर तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो मी छोटासा. तर आता आपण तिथे त्या समोरच्या कॉर्नरवरून आता आपण अपोजिट साईडला चाललोय. तर इथे बघा लोक ट्यूब वगैरे घेऊन मस्त एन्जॉय करतायत. किंवा काही मुंबईच्या धावपळीच्या जीवनात ना एकाच तासावर इथे आलो आणि ट्रिप पण एकदम चीप आहे. असं काय म्हणजे खूप सारे पैसे नाहीत पाहिजे तुमच्याकडे खिशात की तुम्हाला पर पर्सन 2000 द्यायचे, 3000 द्यायचे, असं काहीच नाही. फक्त काय ॲडजस्टमेंट करावी लागते. थोडा राहण्यासाठी रूम्स वगैरे पण बघू शकता, थोडं म्हणजे गावठी टाईप आहे, पण एन्जॉयमेंट तुम्ही फुल करू शकता. आणि पाणी वाहत आहे त्यामुळे आपल्या फार्म हाऊस सारखं केमिकलवालं पाणी पण इथे तुम्हाला भेटणार नाही. जे आहे ते नॅचरल वॉटर आहे. बघा तिकडनं समोरून नदी येते आणि पाणी वाहत खाली चाललंय. आणि क्राऊड बघू शकता, आज गुरुवार आहे तर गुरुवारच्या दिवशी पण पूर्ण भरलेलं आहे. तर एकदम माहोल, एकदम मस्त माहोल आहे, काय टेन्शन नाही. आम्ही पण आता थोड्या वेळाने थोडी स्विमिंग करू, नाश्ता वगैरे करू. दुपारचे वाजले आता 1, तर नाश्ता नाही, आपण जेवणच करू. हे समोर तुम्ही एक वृद्धाश्रम पाहू शकता, मातोश्री वृद्धाश्रम आहे. कधी पण व्हिजिट करू शकता जेव्हा याल तेव्हा तुम्ही.
सरप्राईज. तर मित्रांनो पाठी पाहू शकता खडवलीची नदी आणि पाठी एकदम ते लांबवर गेले ते आमचे मित्र आहेत आणि हा सर्व नजारा आहे इकडचा. पाठी सर्वांनी पाहू शकता, सर्व इथे मस्त उन्हाळ्यात शांततेसाठी इथे आलेले सगळे मुंबईकर आहेत. याच्यातले 5-6% असतील ते पुणा वगैरे साईडवरून आले असतील किंवा कसारा साईडवरून. बाकी पूर्ण जत्रा पाहू शकता, सगळे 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 लोक जेवढी पण आहेत तेवढी इथे या गरमीला वैतागून आणि या सर्व स्ट्रगलिंगच्या लाईफमधनं कंटाळून त्याच्या निवांतासाठी आले तिथे. आम्ही पण त्याच्यासाठी आलो ऍक्च्युली. आणि आम्ही विचार केला वीकडे मध्ये जाऊया कारण की गर्दी कमी भेटेल, पण नाही, वीकडे मध्ये तर अजूनच गर्दी आहे कारण की आता आम्ही बघतोय ना खूप सारी गर्दी आहे. तर मित्रांनो खूप मजा येते, एन्जॉय येते. हे बघा कितने what are you feeling.
जय बोले एकदम गोर गोर एकदम मस्त.
आता हे पण आता आलो पाण्यात उतरून, आता परत थोडा वेळ जाईल पाण्यामध्ये, तर दाखवतो तुम्हाला. हा हा मार ना. आता मित्र माझा एक जम्प मारतोय. हे बघा इथे आम्ही ऍक्च्युली जाणार होतो. भावांनो पाहू शकता एकदम क्लीन पाणी आहे, वाहतं पाणी आहे आणि कशी आपण मजा घेतो तुम्हाला दाखवतो. एकदम कडकीचं ऊन आहे, जरा वर दाखवते. टेम्परेचर तर एकदम हाय लेवल आहे, काही 35-40 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असेल. त्याच्यात आपण आता मजा घेतोय मस्त थंड पाण्याची, वाहतं पाणी आहे. तर चाललोय आपण पाण्यामध्ये. बाय. हे बघा मित्र भाई, पब्लिक बघा पूर्ण गावच्या फिलिंग सारखी साबण विबून लावून. अहो मित्रांनो कसं वाटतंय? एकदम गावची फिलिंग, एकदम गावाला आल्यावर का मुंबईमध्ये एकदम मस्त अनुभव घेता येतोय. आणि सगळे सगळे इथे आपल्या आपल्या परीने एन्जॉय करतायत. तर पायी पाठी पाहू शकता तिथे तर या साईडला पूर्ण पूर्ण भरलेलं आहे. मित्रांनो थोडी आम्ही आता मजा करतो, नंतर आपण थोड्या वेळाने निघताना हे बघा इथे पाठी ट्यूब वगैरे पण आहेत. आता हे लोक ट्यूब घेऊन मध्ये जाण्यासाठी बघा तिथे एक पोरगा मध्ये पण गेलेला आहे. तर आपण घेतली नाही कारण की गरज नाही आपल्याला, आपल्याला आहे स्विमिंग वगैरे चांगली. तर आता थोडा एन्जॉय करून नंतर परत दाखवू तुम्हाला करता अनुभव. मित्रांनो आंघोळ वगैरे म्हणजे <clears throat> swimming वगैरे करून आपण हे पाठी झोपडे पाहू शकता आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन आता आपण परतीचा प्रवास घेतला.
काकांची पण ओळख करून दे ब्लॉग मध्ये.
तुम्हाला एक काकांशी ओळख करून देतो.
बरं.
खडवलीला आला त्यांना भेटा. काका, नाव काय तुमचं?
हा, रामदास गायकर.
रामदास गायकर करून आहेत. आपण खडवलीला आलात ना की एकदम कॉर्नरला या, रामदास
वारणा. गायकर.
गायकर यांना विचारा. हे पूर्ण दिसतंय ना तुम्हाला पाठीमागे झोपडे, पूर्ण हे पाठची जागा वगैरे सर्व त्यांची आहे. हे पाठी त्यांची घरं वगैरे आहेत.
आणि आपल्याला कन्सेशन मध्ये आपलं व्लॉग बघणाऱ्यांना ना
आणि जर तुम्ही आपल्या ब्लॉग बघून जर याल तर काका तुम्हाला नक्की कन्सेशन देशील. त्यांना भावेशचं नाव सांगा. काका द्याल ना?
मा देणार ना.
100% कन्सेशन तुम्हाला देणार, त्याच्यामध्ये डिस्काउंट देणार तुम्हाला. बिंदास या, नाव घ्या आपलं, आपले व्हिडिओ दाखवा त्यांना आणि नक्की या.
खायची प्यायची सर्व्हिस होणार इकडं. जेवण पण भेटतो. जेवण पण आहे.
आणि मी तर बोलेल पावसाळ्याच्या जागेवर उन्हाळ्यातच याल तर खूप चांगलं आहे. पावसाळ्यात पण येऊ शकता तुम्ही, हिवाळ्यात पण येऊ शकता. वरच्या 365 डेजमध्ये केव्हा पण या, तुम्हाला इथे एन्जॉयमेंट भेटणारच.
असते.
तर पाहू शकता तुम्ही मस्त नजारा आहे. आणि तुम्हाला आता एकदा फ्रंटचा व्ह्यू दाखवतो मी.
हो मनदीप आहे.
आपल्याला तुम्हाला माहितीच असेल, बॉम्बेवरनं कसारा ट्रेन पकडून किंवा आसनगाव ट्रेन पकडून आपल्याला खडवलीला उतरून खडवलीपासून 5 मिनिटावर आपली नदी आपल्याला भेटेल आणि हा स्पॉटच बनलेला आहे इथे. तर आपण पाहू शकता की लोक इथे मौज मस्ती म्हणजे मजा वगैरे करण्यासाठी ना, घरातून जेवण वगैरे सर्व घेऊन येतात किंवा कोणाला ड्रिंक करायची तर ड्रिंक घेऊन येतात, कपडे वगैरे घेऊन येतात. अक्षरशः आपण पाहू शकता की जेवायला वगैरे बसतात, परत फुल एन्जॉय करतात, लहान मुलांना घेऊन येतात, कपडे वगैरे सुकवतात आणि मस्तपैकी या सर्व म्हणजे फ्रस्ट्रेशन आणि टेन्शनच्या जिंदगीतून थोडी मुक्ती घेऊन इथं एन्जॉयमेंट करून आपापल्या घरी जातात. बघू शकता जत्रेसारखी गर्दी आहे, पाहू शकता फुल एन्जॉयमेंट आहे इथे. आणि गरमीच्या सीझनला इथं बोलेल मुंबईच्या जवळ राहत असाल तर इथे ना म्हणजे खूप स्वर्गासारखं आहे इथे ऍक्च्युली फिलिंग. तर भावांनो, आजचा ब्लॉग आपण इथे संपवत आहोत. नेक्स्ट ब्लॉग मध्ये लवकरच भेटू आणि आपण कंटिन्यू चालूच ठेवू आता ब्लॉग. तुमचा फक्त आशीर्वाद असून द्या आपल्यावर. लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा एवढंच, आणि वाटलं तर शेअर पण करून टाका. हीच इच्छा आहे, बाकी काय नाही. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.